आयुष्यभर मन जपता जपता एक काळ असा येतो, कुणीच आपलं नसतं. सर्वांची मनं जपता जपता एक वेळ अशी आली का आज एकटाच आहे. वयाच्या चौदाव्या वर्षापासून कष्ट करून सर्वांचं सर्व केलं, कधीच माग वळून नाही पाहिलं. माझा बाप, माझी आई, माझा भाऊ, माझ्या बहिणी, माझ्या बापाला समाजात इज्जत आहे, आपण त्याला इज्जत दिली पाहिजे. कष्ट करतोय, जे कमवतोय राहू द्या त्यांच्या नावावर, ते कुठे जाणार आहेत? जे आहे ते त्यांचं, आपलंच आहे, आपलंच आहे. म्हणता म्हणता कष्ट करत राहिलो, पण हाच बाप, हीच आई, हेच भाऊ बहीण इस्टेटीसाठी मरता. कष्ट केल्याचं वाईट नाही वाटत, पण जो त्यांनी स्वतःच्या स्वभावात केलेला, कष्ट कर चोवीस तास, फक्त काय बोलायचं नाही, काय मागायचं नाही. मागितलं का वाईट. कष्टाच्या जीवावर घेतलं सर्व. ज्या बहिणी या आयुष्यात बहिणींना बहिणी म्हणायला सुद्धा लाज वाटते.
कष्ट करणं हा माणसाचा गुणधर्म आहे. त्याच गुणधर्माने कष्ट करत आलो. पण कष्ट करता करता लोकांना इज्जती देता देता एक वेळ असा येतो माणसावर का माणूस एकटा पडतो. काहीच करायची इच्छा राहत नाही. कोण भाऊ नसतो, कोण बाप नसतो, कोण बहीण नसती, कोण भाऊ नसतो. सगळे स्वार्थासाठी असतात आयुष्यात आपल्या. स्वार्थासाठी येतात, स्वार्थासाठी जातात. आयुष्यात प्रत्येक वेळेस आपण आईबापाचा विचार केला, तेच आई आईबाप म्हणायच्या लायकीचे नसतात. मोठेपणासाठी मेलेले लोक म्हणतात देव असतो, पण या जगात देव नाही हे मी म्हणतो. कलियुग आहे, कलियुग आहे, ठीक आहे, कलियुग आहे. लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडी पाषाण. अशी तर या जगाची रीत आहे. ज्यावेळेस आपण आपल्या हक्काचं मागतो ना, त्यावेळेस प्रत्येकाला त्रास होतो. जोपर्यंत कधी आपण आपल्या हक्काबद्दल बोलत नाही ना, तोपर्यंत कधीच कोणाला काही फरक पडत नाही. ह्या जगात कुणी आपलं नसतं. प्रत्येक जण स्वार्थासाठी येतो, स्वार्थासाठी जातो. स्वार्थ साधायचे, अरे साधा स्वार्थ, स्वार्थ साधायला कोण नाही म्हणत नाही तुम्हाला, पण एवढा स्वार्थ का त्याला पण एक लिमिट असतं, ते सुद्धा क्रॉस करता. काय तुमच्या जगण्याला अर्थ आहे? तुम्ही मोठ्या लोकांच्या जीवावर उडताना हिशोब, पैसे. हा असा मेला, तो तसा मेला. अरे तू याच्या त्याचं वाट, तू आयुष्यात आहे ना लोकांचं वाटोळं सोडून काहीच केलेलं नाही. त्याच्यामुळं तुझं सुद्धा वाटोळच होणार आहे, हे लक्षात राहू दे. उभ्या आयुष्यात सगळ्यांचा विचार करत आलो, करत आलो, करत राहणार आहे. तुझ्या इज्जतीसाठी जगत होतो. तुला जर स्वतःचीच इज्जत नाही तर त्यांना मी तरी काय करू? बाप म्हणायला, त्यांना आई म्हणायला लाज वाटते मला. पैसे सोडून काय बघितलं रे तुम्ही आयुष्यात उभ्या? मी का वाईट? तुम्ही आता पैसे देत नाही म्हणून वाईट. तू उभ्या आयुष्यात कमीत आलो, तुमच्याच मड्यावर घालीत आलो ना. तोपर्यंत तर काय मी वाईट नव्हतो, आज वाईट झालो ना मी. देणाऱ्यांना देत राहायचं, फक्त त्याचा हिशोब नाही विचारायचा, त्याला दिले त्याला हिशोब विचारला का आपण वाईट. सगळ्यांना जमिनी हिस्सा पाहिजे, सगळं पाहिजे, सगळं पाहिजे. तुम्हाला धमकी देतो, तुला जसं करायचं तसं कर बाबा. हे मला पहिल्यापासून माहिती आहे. तुझी सवय एखाद्या बायला पैसे येणार असले का भांडणं करायची तुझी कायमची सवय आहे. एखादी रांड तरी बरी असाय तू. काय आदर्श घ्यायचा आई बापाचा? तुझे कागद गेलेत खोटे, ते जर नाही सगळे बाहेर काढले तर मी सुद्धा दोन बापाच्या अवलाद आहे. जेवढे खोटे कागद केलेत ना सगळे बाहेर काढणार आता. आता आजपासून मी सुद्धा तुझ्या मुळावर आहे.
लय दिवसात तू ज्यांच्या उड्या मारतो ना, ते तुला उभं सुद्धा नाही करणार त्यावेळेस. सगळी जेवढी प्रॉपर्टी तेवढी बाहेर काढणार आता. आजपर्यंत प्रॉपर्टी प्रॉपर्टी करत नव्हतो, कधीच केली बी नाही आणि करणार बी नव्हतो. पण तुझ्या ह्या गुणाने मला करावं लागणार आहे. मी आयुष्यात फक्त एकच ठरवलं, आपल्या आईबापाची इज्जत करा. आपण आपल्या आईबापाला इज्जत दिली तर गाव इज्जत देईल. साठ लाख रुपये कमवून देतो तोपर्यंत नाही तुझ्या लक्षात आलं आपला पोरगा आपल्याला पैसे कमवून देतोय, तोपर्यंत नाही पोरगा वाईट. या वर्षी फक्त म्हटलं नाही देणार, त्याचे कारण काय ते तुला माहिती का नाही देणार म्हणून. ते लगेच तुला त्रास एवढा, एवढी मिरची काय तो मोठेपणा. अरे तो मोठेपणा तुझ्या राहू दे. मोठेपणाला असे विचार येतात आणि अशा मोठेपणाला व्हॅल्यू पण देत नाही. त्यांच्यावर व्यवस्थित राहा. तुझ्यासारख्याला आईबाप म्हणून तुम्हाला दोघांना आईबाप म्हणण्यापेक्षा मेलेलं चांगलं. नाव नाही घेत. पण दोन दिवसात एक असं पाऊल उचलेल त्याच्यात तुमचे नाव सुद्धा घेईल, जेवढे आजपर्यंत कारनामे केले ते सुद्धा सांगेल, ते सुद्धा सबूत आहे. माझ्याकडे प्रत्येक गोष्टीचा सबूत आहे. कुछ नहीं दी कमेंट मत करो दी. इस दुनिया में सबको पैसा चाहिए, इंसान के बारे में कोई नहीं सोचता. देने वाला देते रहता है, देते रहता है, देते और लेते और लेने वाला लेते रहता है. एक दिन ऐसे आता है कि लेने वाला देने वाले का हाथ ही निकाल के लेता है.
सच बोलता हूँ ना, कटू सत्य, कटू सत्य आहे ना, त्याच्यामुळे सगळ्यांनाच राग येतो. पण ज्यावेळेस माणूस करत असतो ना, त्यावेळेस त्याला त्याचं व्हॅल्यू माहिती असतं. फुकट खाणाऱ्यांना काय जातंय हो. Thank you दी. बढ़िया हो दी. कमेंट मत करो, कोई भी कमेंट मत करो. आणि लवकरच तुझ्या नावासकट मी लाईव्ह येईन आता, हे लक्षात राहू दे. तुला बाप म्हणायची सुद्धा लाज वाटते. तुझ्या पोरी, तुझं पोर, तुझी बायको हे सगळे लाईव्ह मध्ये असतात, मला माहिती आहे. त्यांना याचं लवकरच उत्तर मिळेल.
कष्टाने कमवतो आणि कष्टाने देतो सगळ्यांना. मी आयुष्यात कोणाला दिलं रुपयाचं खाल्लं नाही, खाणार बी नाही.